नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजचा जो आपला टॉपिक आहे तो हा एकदम महत्त्वाचा टॉपिक आहे, कारण की पोलीस भरती, शिक्षक भरती, टी ई टीची परीक्षा आता दहा नोव्हेंबरला आपल्याला माहीत जा जाहीर झालेली आहे. पण त्याच्यामध्ये सर्वात जास्त मराठी व्याकरणमध्ये सगळ्यात जास्त प्रश्न जे कुठल्या टॉपिकवर विचारले जातात आणि तो टॉपिक आज आपण घेणार आहेत. कारण की मी बऱ्याच प्रश्नपत्रिकाचा पडताळणी केली, कारण की माझ्याकडे पूर्णपणे चार ते पाच प्रश्नपत्रिका संच आहेत. विद्याभारती प्रकाशनचा आहे, इतर कुठल्याही प्रकाशनाचे दोन तीन ठिकाणचे एन सी आर टी कंपनीचं देखील एक आपल्याकडे पुस्तक आहे आणि त्याच्यामध्ये प्रश्नपत्रिका संच आलेला आहे. आणि त्याच्यानुसार मी तुम्हाला आज पूर्णपणे पडताळणी करूनच ज्या टॉपिकवर जास्तीत जास्त प्रश्न विचारले जातात, कारण की येणारी टी ई टी परीक्षा आहे, त्या परीक्षेमध्ये आपल्याला जर उत्तीर्ण व्हायचं असेल चांगल्या मार्काने आणि त्याच्यामध्ये जर आपले मराठीचं व्याकरणचा एकही देखील मार्क जाऊ द्यायचा नसेल तर तुम्ही आज बघत आहात की आपल्या मराठी व्याकरणचा टॉपिकचा भाग क्रमांक एक आणि आपण आज क्रियापदावर प्रश्न कशा प्रकारे विचारले जातात, क्रियापदाचे प्रकार किती आहेत ह्याच्या संदर्भात आपण संपूर्ण माहिती तुम्हाला सांगणार आहे. पोलीस भरतीमध्ये देखील आपल्याला जे मुंबई पोलीसचं ग्राउंड दिलं असेल त्यांना लेखी परीक्षेसाठी आता उत्तम संधी आलेली आहे आणि त्यांच्यामध्ये देखील आपण ब कशा प्रकारे जास्त प्रश्न विचारले जातात कुठल्या टॉपिकवर मराठी व्याकरणमध्ये, तर तो टॉपिक आहे कर क्रियापदाचे प्रकार. तर आपल्याला क्रियापदाचे प्रकार माहीत नसतील तर ते आज तुम्ही माहीत करून घ्या आणि व्हिडिओला अजिबात स्किप करू नका, कारण की व्हिडिओ हा तुमच्या एकदम महत्त्वाचा आहे, कारण की एकदम तुमचं हे व्हिडिओ तुमचं आयुष्य बदलून टाकेल. आणि अशा प्रकारे जर तुम्हाला क्रियापद येत नसेल, आणि आपल्याला माहीत आहे क्रियापद एकदम सोपं असतं, पण त्याचे प्रकार जे असतात ते तुम्हाला माहीत नसतात, त्याच्या संदर्भात मी तुम्हाला माहिती सांगत आहे. आणि जर तुम्ही यूट्यूब चॅनल नवीन असाल तर आताच आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, कारण की संपूर्ण स्पर्धा परीक्षा, टी ई टी, शिक्षक भरती, कुठलीही भरती पूर्णपणे प्रश्नपत्रिकेचे उत्तरं पार्ट वननुसार पार्ट टेनपर्यंत अशा प्रकारे संपूर्ण टॉपिक आपण मराठीचे घेणार आहेत. परत शिक्षक भरतीमध्ये परिसर अभ्यास, सर्व प्रश्नपत्रिकेवर सर्व टॉपिकचे म प्रत्येक टॉपिकनुसार व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनल येत राहतील, त्यामुळे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता आपण बघणार आहोत की क्रियापदाचे प्रकार. तर आपल्याला माहीत आहे क्रियापद हे आपण सर्वत्र ऐकत आहेत, तर या क्रियापदाचे आपल्याला प्रकार माहीत नसतात. तर क्रिया जो क्रिया करणारा शब्द असतो त्याला क्रियापद असे म्हणतात. आपल्याला माहीत आहे राम आंबा खातो. आता ह्या वाक्यामध्ये आपल्याला क्रियापद बघायचं आहे, राम आंबा खातो, राम आंबा खातो. तर या वाक्यामध्ये आपल्याला क्रियापद कुठला आहे, तर राम. तर राम हा नाम आहे, कारण की ज्या व्यक्ती की आपण नामची व्याख्या ऐकली असेल, नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण, उभयान्वयी, केवळ प्रयोग, अशा प्रकारे क्रियापदाचे शब्दाच्या जाती आहेत आणि या शब्दाच्या जातीपैकी ही एक शब्दाची जात आहे क्रियापद. तर या क्रियापदाची जात जी आहे आपल्याला तुम्हाला सांगत आहे, तर राम आंबा खातो या वाक्यामध्ये आपण पहिली ते पाचवीपर्यंत प परत त्याच्या पुढील दहावीपर्यंत पूर्णपणे हे वाक्य ऐकलं असेल. तर ह्या वाक्यामध्ये आपल्याला सर्वात फेवरेट वाक्य राम आंबा खातो. तर रामचा आंबा काय खाऊन झालेला नाही, पण राम आंबा खात आहे.
तर ह्याच्यामध्ये क्रिया, जो शब्द क्रिया करतोय, आता ह्या वाक्यामध्ये शब्द तुम्हाला कुठला वाटतोय क्रिया करतोय, तर हा शब्द क्रिया करतोय, खातोय म्हणजे खाण्याची क्रिया चालू आहे, तर तो क्रियापद, ह्या वाक्यातील क्रियापद हा खातो हा शब्द क्रियापद आहे. तर अशा प्रकारे आपल्याला क्रियापद तर ओळखायचं माहीत झालं. जो शब्द वाक्यामध्ये क्रिया करत असतो तर तो शब्द त्या वाक्याचा क्रियापद असतो. तर आता आपल्याला म-, त्याच्यामध्ये आणखी मी तुम्हाला सांगणार याचे प्रकार जे आहेत, आता क्रियापदाचे प्रकार आपल्याला माहीत आहेत की कशा प्रकारे प्रकारावर प्रश्न विचारला जातात. एवढ्या सोप्या प्रकारचे आपल्याला प्रश्न विचारले जात नाहीत, कारण की आपली टी ई टीची परीक्षा जी घेणार आहे ती I B P S company, I B P S या कंपनीमार्फत टी ई टीची परीक्षा होणार आहे. आणि पोलीस भरती देखील कशा प्रकारे ऑफलाईन परीक्षा होणार आहे त्याच्यामध्ये सुद्धा ह्या परीक्षेचा अवलंब केलेला आहे. ह्या कंपनीमार्फत प्रश्न टाकले जातात कुठलीही स्पर्धा परीक्षा असू द्या त्या स्पर्धा परीक्षेमध्ये. तर ह्याच्यानुसार आपल्याला सांगणार आहे की कशा प्रकारे क्रियापदाचे प्रकार जे आहेत आणि त्या प्रकारावर कशा प्रकारे प्रश्न विचारले जातात. तर क्रियापदाचे प्रकार आपल्याला सर्वप्रथम माहीत नसतील तर मी तुम्हाला सांगत आहे क्रियापदाचे प्रकार. तर क्रियापदाचे प्रकार पहिल्यांदा आज्ञार्थी. आपण आज्ञार्थी शब्द पुस्तकात बघितला असेल, इतर कुठल्या ठिकाणी बघितला असेल तर आद आज्ञार्थी हा एक क्रियापदाचा प्रकार आहे. अशा प्रकारे चार प्रकार आहेत, ते देखील तुम्हाला मी सांगत आहे. त्यानंतर स्वार्थ, आज्ञार्थी, स्वार्थ अशा प्रकारे क्रियापदाचे प्रकार आहेत. तर आपण पूर्णपणे नोट्स काढलेले आहेत, कारण की कुठल्याही प्र परीक्षेचे टॉपिक शिकवायच्या आधी आपण पूर्णपणे नोट्स काढण्याचा प्रकार करत असतो. आणि ह्या जर तुम्हाला नोट्स पाहिजे असतील तर तुम्ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे, त्याच्यावर मेसेज टाका, मला आम्हाला नोट्स पाहिजेत, प्रत्येक टॉपिकनुसार आपल्याला नोट्स मिळून जातील. पूर्णपणे नोट्स काढलेले आहेत. त्यानंतर स्वार्थ हा एक प्रकार आहे. वाक्यामध्ये ह्याचं व्याख्या आहे की वाक्यामध्ये किंवा व्यक्तीचा ह्यामध्ये जर स्वार्थ साधून येत असेल तर त्या वाक्याला स्वार्थ असं म्हणतात. जेव्हा वाक्यातील स्वतःचा किंवा काळाचा बोध होत असेल त्याला स्वार्थ असं म्हणतात. म्हणजे आपल्याला समजा माहीत आहे की स्वार्थाचा तुम्हाला एक उदाहरण सांगतो. माझा माझ्या गावची सत्ता माझ्या ताब्यात पाहिजे ह्या वाक्यामध्ये स्वार्थ दिसून येत आहे. आता स्वार्थाचा एक दोन दोन नंबरचा प्रकार आहे. प सर्वप्रथम आपल्या प्रकार लिहून घेऊ, त्यानंतर तुम्हाला पूर्णपणे उदाहरण सांगत आहे कशा प्रकारे वाक्य ओळखायचं आहे आणि किती प्रकार आहेत. त्यानंतर विद्यार्थी, विद्यार्थी हा एक प्रकार आहे. आणि त्यानंतर संकेतार्थ, संकेतार्थ हा एक प्रकार आहे. अशा प्रकारे चार प्रकार पडत आहेत क्रियापदाचे. जर तुम्हाला कुठलाही प्रश्न प्रश्नपत्रिकेमध्ये प्रश्न विचारला, हा असा जर प्रश्न विचारला क्रियापदाचे प्रकार किती, तर आपण शंभर टक्के लिहून टाकायचं चार हे उत्तर आहे. अशा प्रकारे चार आहेत, कारण की पाठच करून द्यायचे आपल्याला. आज्ञार्थी, स्वार्थ, विद्यार्थी, संकेतार्थ अशा प्रकारे क्रिया क्रियापदाचे चार प्रकार बऱ्याच ठिकाणी विचारलेला आहे. गेल्या वेळेस देखील प्रश्नपत्रिकेमध्ये हा प्रश्न विचारला होता आणि बऱ्याच ठिकाणी विचारलेला आहे, त्यामुळे आपण सांगत आहे. आता सर्वप्रथम आपण बघणार आहोत की स्वार्थ या या प्रकारावर, पहिल्या प्रकारावर तुम्हाला उदाहरण सांगत आहे कशा प्रकारे प्रश्नपत्रिकेमध्ये उ जास्तीत जास्त प्रश्न विचारलेले आहेत या स्वार्थ प्रकारावर. आणि क्रियापदाचे प्रकार जर आपल्याला माहीत झाले चार, आणि कंपनी आपली कुठल्याही I B P S या कंपनीमार्फत आपण परीक्षा घेतली जाते प्रत्येक स्पर्धा परीक्षेची. तर स्वार्थावर विचारले जाणार प्रश्न, तर आपला पहिला प्रश्न असा आहे, माझ्या गावची जत्रा, माझ्या गावची सत्ता माझ्या ताब्यात पाहिजे. अशा प्रकारचं वाक्य दिलं आहे. आणि जर तुम्हाला विचारलं हे वाक्य कोणत्या प्रकारचं आहे, क्रियापदाच्या प्रकारापैकी हे वाक्य कोणत्या प्रकारचं आहे, तर स्वतः आपण बघून घ्यायचं आहे. स्वार्थ ह्याच्यातून दिसून येतो, कारण की माझ्या गावची सत्ता ही माझ्या ताब्यात पाहिजे, तर ही माझ्या ताब्यात पाहिजे असा जर आला आहे म्हणजे ताबा म्हणजे आपण त्या गोष्टीतून आपल्याला काहीतरी स्वार्थ मिळणार आहे, त्या गोष्टीतून आपल्याला काहीतरी फायदा आहे, तर त्याला आपण स्वार्थ असं म्हणतो. अशा प्रकारे वाक्य असतं. तर समजा दुसरं उदाहरण देतो तुम्हाला स्वार्थाचं. माझे पैसे मला लवकर परत दे, माझे पैसे मला परत पाहिजे. ह्या देखील गोष्टीमध्ये आपल्याला माहिती आहे की अशा प्रकारचं उदाहरण दिलं असेल तर माझे पैसे मला लवकर परत पाहिजे म्हणजे त्याच्या त्या गोष्टीमध्ये स्वार्थ आहे, ती स्वार्थ मला लवकर पाहिजे. तर अशा प्रकारे या स्वार्थावर देखील आपल्याला प्रश्न विचारले जातात. जर तुम्हाला स्वार्थ जर कळाला असेल तर तुम्ही लिहून घेऊ शकता, कारण की ज्या गोष्टीमध्ये वस्तूचा किंवा व्यक्तीचा स्वार्थ होत असतो म्हणजे कुठल्याही प्रकारचा आर्थिक किंवा कुठलाही प मानसिक शारीरिक कुठलाही फायदा होत असेल तर त्या गोष्टीला स्वार्थ या वाक्यावर आलेलं असतं. त्यानंतर क्रियापदाचा दुसरा प्रकार, क्रियापद दुसरा प्रकार आज्ञार्थी. आपल्याला माहिती आहे आज्ञार्थी म्हणजे आपण एखाद्या व्यक्तीला आज्ञा करत असतो. आज्ञा म्हणजे आपल्याला माहिती आहे मुलांनो शांत बसा, तर ह्या गोष्टीमधून आपल्याला आज्ञा दिसून येत आहे. आता आज्ञार्थी वाक्यामध्ये देखील दुसरा प्रकार आहे. अशा प्रकारे जर प्रश्न विचारला गेला तर तो आज्ञार्थी आहे. आता प्रश्न समजा मुलांनो शांत बसा, अशा प्रकारे आपल्याला प्रश्न विचारला जातो प्रश्न प्रश्नपत्रिकेमध्ये. मुलांनो प्रश्न मुलांनो शांत बसा, तर हे वाक्य कुठल्या प्रकारचं आहे, तर ते वाक्य आहे आज्ञार्थी प्रकारचं. त्यानंतर तुला परीक्षेत भरघोस यश मिळायला पाहिजे म्हणजे आपण त्या व्यक्तीला आज्ञा केली. समजा एखाद्या विद्यार्थ्याला सांगितलं तुला यावर्षी जास्त टी ई टीच्या परीक्षेमध्ये तुम्ही पास झालाच पाहिजे, तर ते आपण त्या व्यक्तीला किंवा त्या विद्यार्थ्याला आज्ञा केलेली आहे, तर तो तो झाला तो आज्ञार्थी. परत ज्या गोष्टीमधून त्यानंतर आज्ञार्थी झालं. आता आज्ञार्थीचं जे आहे व्याख्या आहे ती मी तुम्हाला सांगत आहे. जेव्हा वाक्यातून आज्ञा, आशीर्वाद, प्रार्थना म्हणजे आपण ज्या गोष्टीला आज्ञा केली, एखाद्या गोष्टी एखाद्याला आशीर्वाद दिला, समजा आशीर्वाद आपल्याला माहिती आहे कशा प्रकारे देतात, त्यानंतर प्रार्थना केली किंवा विनंती केली, उपदेश दिला, सल्ला, अनुमोदन, प्रश्न यांचा बोध होतो, तेव्हा ते वाक्य आज्ञार्थी प्रकारचे होतं. अशा प्रकारे आज्ञार्थी प्रकारची व्याख्या जर तुम्हाला कळलं असेल तर तुम्ही समजून जावा. अशा प्रकारे आज्ञार्थी झालेला आहे. त्यानंतर तिसरा प्रकार जे आहे तो विद्यार्थी. विद्यार्थी म्हणजे हा तिसरा प्रकार बघू शकताय, विद्यार्थी. जेव्हा वाक्यातून तिसरा प्रकार आहे, जेव्हा वाक्यातून कर्तव्य, इच्छा, शौर्य, धैर्य, ध्येय, पात्रता म्हणजे एखाद्या वाक्यामध्ये कर्तव्य उल्लंघन केले असेल, समजा एखाद्या आपण दिला कर्तव्य म्हणजे विद्यार्थ्यांनो आईवडिलांची सेवा करावी, त्याच्यामध्ये आपण कर्तव्य आपल्याला दिसून येत आहे, ह्या गोष्टीमध्ये आपलं विद्यार्थ्यांचं कर्तव्य दिसून येत आहे. त्यानंतर क इच्छा म्हणजे समजा इच्छा बोलली आपण जर इच्छा बोलली तू तू उपजिल्हाधिकारी व्हावीस, तू उपजिल्हाधिकारी व्हावे, ह्या वाक्यात आपल्याला इच्छा इच्छा दिसून येते. त्यानंतर शक्यता, तो तिथे असू शकतो, शक्यता झाली. त्यानंतर ध्येय ध्येय मी टी ई टी उत्तीर्ण झालो म्हणजे माझा ध्येय पूर्ण झाला, अशा प्रकारचा जर बोध होत असेल तर त्याला विद्यार्थी वाक्य म्हणायचं. ज्या ज्या वाक्यातून आपल्याला कर्तव्य, इच्छा, शांतता व शौर्य, ध्येय अशा प्रकारचं जर उल्लंघन वाक्यामध्ये दिसून येत असेल तर ते वाक्य विद्यार्थी म्हणा. त्यानंतर संकेतार्थ. आता संकेतार्थ आपल्याला ओळखायला एकदम सोपं आहे, कशा प्रकारे संकेतार्थी वाक्य असतात. चौथा प्रकार आहे संकेतार्थ. तर या संकेतार्थी वाक्य आपल्याला लवकरात लवकर ओळखायला येतात, कारण की ज्या वाक्यामध्ये वाक्यात असे केले तर असे होईल असा उल्लेख असतो. समजा मी गाडी शिकलो तर मला गाडी चालवायला येईल, किंवा मी पोहायला शिकलो तर मला पोहायला येईल, म्हणजे समजा मी मी परीक्षा पास झालो तर मला नोकरी लागेल. त्यानंतर अशा प्रकारचं वाक्याचं उल्लंघन केलं असेल म्हणजे ज्या वाक्यामध्ये बोध दिसून आहे, संकेत दिसत आहे, समजा मी पा फ्रीजमध्ये पाणी ठेवून पाणी पेलो तर मला सर्दी होईल, अशा प्रकारे जर हे ते होत असेल, समजा आपण भीती व्यक्त करतो, संकेतार्थ म्हणजे कळलं तुम्हाला, अशा प्रकारे जर वाक्याचं उल्लंघन होत असेल म्हणजे समजा मी नवीन कपडे घातले तर मग मी एकदम उठून दिसेल, अशा प्रकारे जर संकेत होत असेल वाक्यात तर त्याला संकेतार्थी वाक्य म्हणायचं. म्हणजे हे केले हे केलं तर हे होईल, हे केलं तर हे होईल, परीक्षा पास झालं तर नोकरी लागेल, किंवा तास लावला तर आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं तुम्हाला माहिती मिळेल. जर तुम्ही संकेतार्थ मिळत असेल तर त्यानुसार आपण संकेतार्थ वाक्य ओळखून जायचं. तर उदाहरणार्थ जर मी अभ्यास केला तर मी पास होईल. आता ह्या वाक्यामध्ये जर मी अभ्यास केला तर मी पास होईल या वाक्यामध्ये संकेत दिसून येत आहे. त्यानंतर जेव्हा आकाशामध्ये ढग जमतात तेव्हा पाऊस पडतो, बरोबर आहे की, जेव्हा आकाशामध्ये जग जम ढग जमतात तेव्हाच पाऊस पडतो, अशा प्रकारचे संकेत जर दिसत असेल तर ते वाक्य संकेत आहे. आपण आता बघितलेलं आहे क्रियापदाचे चार प्रकार, आज्ञार्थी, विद्यार्थी, संकेतार्थी आणि स्वार्थ, अशा प्रकारे चार प्रकार आहेत. ते तुम्हाला पोलीस भरती, I B P S company, T E टीची T E T T E T परीक्षा आपल्या दहा नोव्हेंबरला होणार आहे आणि त्या परीक्षेसाठी ही तयारी आपली करणे गरजेचं आहे. हे प्रश्न शंभर टक्के, कारण की मी प्रत्येक प्रश्नपत्रिकेत बघितलेला आहे कशा प्रकारे प्रश्न विचारले गेलेले आहेत आणि ह्या प्र ह्या टॉपिकवर जास्तीत जास्त प्रश्न विचारलेले आहेत, त्यामुळे हे टॉपिक आपले करणं पक्के गरजेचे आहे. क्रियापदाचे चार प्रकार जर तुम्हाला समजत असेल तर नवीन व्हिडिओ पुढल्या टॉ पुढल्या टॉपिकमध्ये येईलच. पुढला टॉपिक जो आपला असणार आहे तो प्रयोग या वाक्यावर असणार आहे, प्रयोग या क्रियापदाच्या अर्थावर असणार आहे. या पूर्णपणे तुम्ही टॉपिक बघून घ्या आणि जर तुम्ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नाही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.